राहुरीतील डॉक्टर सचिन तनपुरे यांचे मरणोत्तर देह व नेत्रदान. नाणीजधामचे मठाधिपती जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांनी केलेल्या मरणोत्तर देहदानाच्या आव्हानास प्रतिसाद मिळत असून राहुरी शहरातील डॉक्टर सचिन शिवाजी तनपुरे यांनी मरणोत्तर देहदान व नेत्रदान केले आहे. नाणीजधामचे हे राज्यातील 104 वे तर जिल्ह्यातील सहावे देहदान होते. जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्य यांनी स्वर्गीय स्वरूप संप्रदायातील भक्त परिवारास मृत्यूनंतर देहदान व नेत्रदान करून समाजाच्या उपयोगी पडण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनास मोठा प्रतिसाद मिळत आहे. अनेक भक्तांनी मरणोत्तर देहदान फॉर्म संस्थानाकडे सुपूर्द केले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून 104 जणांनी देहदान केले आहे. राहुरी येथील मल्हारवाडी रोड येथील रहिवासी डॉक्टर सचिन शिवाजी तनपुरे, वय 52 वर्ष, यांचे बुधवारी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांचे देह व नेत्रदान जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांमार्फत विळदघाट येथील विखे पाटील वैद्यकीय महाविद्यालयात प्रक्रिया पार पडली. देहदानाबद्दल उपक्रमाबद्दल माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, सीताराम काकडे, ताराचंद तनपुरे, रावसाहेब राधुजी तनपुरे, भिकुशेठ भुजाडी राव तनपुरे, नंदकुमार तनपुरे, सागर तनपुरे, नितीन देशमुख आदींसह शहरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सविता तनपुरे, राहुल तनपुरे, स्मिता तनपुरे, स्वराली तनपुरे, स्वराज राहुल तनपुरे, अश्विनी गावडे, धीरज गावडे, दिया गावडे, राधिका गावडे तसेच स्वर्गीय स्वरूप संप्रदायाचे उत्तर महाराष्ट्र पीठ देणगी प्रमुख सोमेश्वर घोगरे, उत्तर जिल्हाध्यक्ष सयाजी भडांगे, उत्तर निरीक्षक दादासाहेब मते, युवा जिल्हा प्रमुख गोकुळ वैष्णव, जिल्हा तंत्रज्ञान प्रमुख स्वप्नील गायकवाड, जिल्हा रुग्णवाहिका प्रमुख विजय प्रधान, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सोमनाथ येवले, राहुरी तालुका अध्यक्ष दत्तात्रय म्हसे, महिला तालुका अध्यक्ष दमयंती गडधे, नगर तालुका अध्यक्ष आप्पासाहेब भोंबले, दक्षिण नगर जिल्हा आध्यात्मिक प्रमुख गणेश नवसुपे, शिवनाथ लवहरकर, प्रभाकर उंडे, चंद्रकांत जगताप, भाऊसाहेब गुलदगड, अमोल क्षीरसागर आदी उपस्थित होते.
सचिन शिवाजीराव तनपुरे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून आणि सचिन यांच्या इच्छेनुसार त्यांनी आज देहदान करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि महाराजांच्या प्रेरणेतून 104वा देहदान त्या ठिकाणी आहे. आज 104वा देहदान या ठिकाणी होत आहे. आज सकाळी 17वं नेत्रदान देखील त्यांचं झालेलं, नेत्रदान देखील केलेलं आहे. ही महाराजांच्या संकल्पनेतून हे अत्यंत पुण्यवाद पुरोगामी काम चालू आहे. निश्चितपणे यातून समाजाला प्रेरणा मिळेल.
नमस्कार, मी डॉक्टर नम्रता मराठे, प्राध्यापक, शरीर रचनाशास्त्र विभाग आणि माझ्यासोबत डॉक्टर सुरेखा जाधव, प्राध्यापक, शरीररचनाशास्त्र विभाग, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे ॲनाटॉमी डिपार्टमेंटमध्ये आम्ही दोघी कार्यरत आहोत. आज आमच्याकडे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून देहदान झालेलं आहे. देहदान करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर सचिन शिवाजी तनपुरे, राहणार राहुरी. आमच्या डिपार्टमेंटला झालेलं हे चौथं देहदान आहे आणि या संस्थानाच्या माध्यमातून आजपर्यंत 104 लोकांचे देहदान झालेले आहे. आमची संस्था आणि ॲनाटॉमी डिपार्टमेंट त्यांचे खूप आभारी आहेत. अशाच प्रेरणेतून आम्हाला मेडिकल शिक्षणासाठी जे देह मिळतात ते आम्हाला खूप उपयोगी पडतात. धन्यवाद.
जगतगुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी महाराज, इनकी प्रेरणा से आज विखे पाटिल मेमोरियल हॉस्पिटल, विलतघाट, अहिल्यानगर, यहाँ पे डॉक्टर सचिन शिवाजी तानपुरे इनका नेत्रदान हुआ है और मैं नेत्र रोग विभाग रेसिडेंट डॉक्टर विनय अग्रवाल इनके संस्था का बहुत बहुत आभारी हूँ और ये समाज कार्य को बहुत बहुत बधाई देता हूँ. नेत्रदान के बारे में ऐसे ही सब तरफ जानकारी फैलाते रहे, जिससे अधिक से अधिक नेत्रदान होंगे और ये नेक काम को बहुत अच्छे से आप कर रहे हो. Thank you, धन्यवाद.